लोकसभेच्या निवडणुका टप्प्याटप्प्याने होतात. त्यामुळे काही ठिकाणी निवडणुका पार पडल्यात, तर बऱ्याच जागी अजूनही उमेदवार जाहीर होत आहेत. महत्वाचं म्हणजे यातील काही जागांवर अख्ख्या देशाचं लक्ष होतं. ती जागा म्हणजे रायबरेली आणि अमेठी. रायबरेली आणि अमेठी या गांधी घराण्याच्या परंपरागत जागा होत्या. त्यामुळे इथून गांधी पुन्हा उभे राहणार का यावर सस्पेन्स होता. मात्र अखेर आता राहुल गांधी हे रायबरेलीतून उभे राहणार असल्यावर शिक्कामोर्तब झालाय. मात्र राहुल गांधी यापूर्वी अमेठीतून उभे राहत होते. 2019 यामध्ये अमेठीतून भाजपतर्फे स्मृती इराणी उभ्या राहिल्या आणि जिंकल्या देखील होत्या. त्यामुळेच आता भाजपने 2024 मध्ये राहुल गांधी स्मृती इराणींना घाबरून मतदारसंघातून निघून गेल्याचा आरोप केलाय. त्यामुळे राहुल गांधींनी नक्की का मतदारसंघ सोडला? वायनाड असताना देखील ते रायबरेलीतून का उभे राहिले? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर अमेठी आणि रायबरेली लोकसभा जागांसाठी काँग्रेसच्या उमेदवार निवडीबद्दलचा सस्पेन्स शुक्रवारी संपला. त्यानुसार राहुल गांधींनी अमेठीला न परतण्याचा निर्णय घेतलाय. महत्वाचं म्हणजे प्रियंका गांधी देखील निवडणूक लढवणार नाहीत हे आता क्लिअर झालंय. त्याऐवजी काँग्रेसने राहुल गांधी यांना रायबरेली येथून उमेदवारी दिलेली आहे. ही जागा त्यांची आई सोनिया गांधी यांनी सोडली होती. सोनिया गांधी या निवडणुकीच्या राजकारणातून बाहेर पडल्या आणि आता त्या राज्यसभेतून राजस्थानमधून सदस्य आहेत. त्यामुळे रायबरेलीमध्ये सोनिया गांधींचा वारसा पुढे नेण्यासाठी गांधी कुटुंबातील एखाद्या सदस्याला मैदानात उतरवलं जाईल अशी अपेक्षा होती. त्यातच अमेठीमध्ये देखील वातावरण बदललेले आहे. दीर्घकाळ गांधींचा बालेकिल्ला असलेला अमेठी आता काँग्रेससाठी केकवॉक राहिलेला नाहीये. 2019 मध्ये स्मृती इराणी यांनी राहुल गांधींचा पराभव करून मतदारसंघातील 15 वर्षांचा राहुल गांधींचा कार्यकाळ संपवला होता. त्यातच भाजपने स्मृती यांना पुन्हा एकदा रिंगणात उतरवलं असून त्यांच्यात राहुल गांधी आणि काँग्रेसला कडवं आव्हान उभं राहिलंय. राहुल गांधी यांनी अमेठीतून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असता तर ती प्रतिष्ठेची लढाई झाली असती. राहुल गांधींना आपली सर्व शक्ती आणि संसाधनं या जागेवर केंद्रित करावी लागली असती. त्यातच अमेठीमध्ये सलग दुसरा पराभव म्हणजे राहुल गांधींची मोठी मानहानी झाली असती. त्यामुळेच मग अमेठीमधून राहुल गांधी बाहेर पडले. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे रायबरेली अजूनही गांधींसाठी सेफ आहे. रायबरेलीचे प्रतिनिधित्व सोनिया गांधी यांनी 20 वर्षांपासून केलंय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसने जिंकलेली ही एकमेव जागा होती. किंबहुना स्वातंत्र्यानंतर 3 वेळा वगळता काँग्रेसने सातत्याने ही जागा जिंकलेलीच आहे. त्यामुळे रायबरेलीचे मतदार पक्षाला पाठिंबा देत राहतील अशी एक राहुल गांधींची अपेक्षा आहे.
तिसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे समाजवादी पक्षाशी युती. उत्तर प्रदेश हे अशा काही राज्यांपैकी एक आहे जिथे काँग्रेसने अगोदरच चांगली जुळवाजुळव केली. पक्ष समाजवादी पक्षासोबत युती करून राज्यातील लोकसभेच्या 17 जागा लढवत आहेत. राहुल गांधी आणि काँग्रेसला आशा आहे की अखिलेश यादव यांच्याशी युती केल्यामुळे या महत्त्वाच्या जागांवर पक्षाला मदत होईल. रायबरेली अंतर्गत येणाऱ्या 5 विधानसभा जागांपैकी 4 बछरावन, हरचंदपूर, सरेनी आणि उंचाहार या समाजवादी पक्षाच्या ताब्यात आहेत. अशा वेळी मित्रपक्षांच्या पाठिंब्यावर ही निवडणूक गांधींसाठी सोपी असेल. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राहुल गांधींच्या जिंकण्याची निवडणूक लढवण्याचा पक्षाच्या एकूण कामगिरीवर फरक पडणार. म्हणजेच जर गांधी उत्तरेतून लढले नसते तर गांधींनी सपशेल माघार घेतली असा अर्थ घेतला गेला असता. महत्त्वाचं म्हणजे त्यामुळे भाजपच्या ताकदीला आव्हानच देता येत नाही असा मेसेज जनमानसात गेला असता. त्यामुळे नरेटिव्हच्या लढाईत देखील काँग्रेस मागे पडली असती. त्यामुळे देखील मग काँग्रेसने लेट का होईना पण राहुल गांधींना निवडणुकीच्या मैदानात उतरवलंच. महत्त्वाचं म्हणजे याचे परिणाम युपीतल्या सर्व 80 लोकसभा जागांवर देखील होऊ शकतात. थोडक्यात जरी राहुल गांधींनी माघार घेतली असली तरी त्यांनी रायबरेलीमधून निवडणूक लढवण्यामागे एक गेम आहे. त्याचे परिणाम आता कसे होतात ते आपल्याला 4 जूनला नक्कीच कळेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.